नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हुपरी येथे ट्रॅक्टरच्या धडकेत मोटरसायकलस्वार जागीच ठार. हुपरी येथे कामावरून घरी परतणाऱ्या मोटरसायकलस्वाराची ट्रॅक्टर ट्रॉलीची समोरासमोर धडक होऊन जागीच ठार झाले आहेत. संजय तातोबा भोसले, वय 55, राहणार मानेनगर, रेंदाळ असे त्यांचे नाव असून जवाहर पेट्रोल पंपावर ही घटना घडली आहे. या घटनेची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात झाली असून वाहतुकीला शिस्त कधी लागणार असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. ही घटना सायंकाळच्या सुमारास भोसले पेट्रोल पंपावर मोटरसायकलमध्ये इंधन भरण्यासाठी गेले होते. तेथून बाहेर येत असताना रस्त्यावरून डिझेल टाकण्यासाठी चाललेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला समोरासमोर धडकून जागीच मृत्यू झाला. तर अपघातग्रस्त मयत व्यक्तीचे पोस्टमार्टम तात्काळ होण्यासाठी हुपरी येथील आरोग्य केंद्रात उत्तरीय तपासणी विभाग आहे, मात्र तो बंद आहे. 2 लाखांच्या आसपास लोकसंख्या असलेल्या या 6 गावांमध्ये लोकप्रतिनिधींच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे येथील जनतेला नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आता अपघातग्रस्त मयत व्यक्तीच्या उत्तरीय तपासणीसाठी कोल्हापूरला जावे लागत असेल तर हे आरोग्य केंद्र काय कामाचे, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.